विद्या मंदिर व उच्च माध्यमिक विद्यालय, साया कटिंग ताजे, परभणी. माझ्या भाषणाचा विषय आहे मी मराठी बोलतो. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. मी मराठी बोलतो हे चार शब्द केवळ उच्चार नाही, तर माझं अस्तित्व आणि माझी ओळख आहे. मराठी भाषा ही केवळ संवादाचं साधन नाही, तर ती माझं अस्तित्व आहे. आईच्या अंगाईगीतापासून ते लोकगीतापर्यंत, संतांच्या अभंगापासून ते पोवाड्यापर्यंत, शिवछत्रपतींच्या जयघोषापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानापर्यंत मराठी ही माझ्या रक्तात मिसळलेली आहे. मराठी माझी मायबोली, मराठी माझा श्वास, मराठी माझ्या ओळखीचा जगात ठसा खास, मराठी माझं नंदनवन, मराठी माझा अभिमान, मराठी बोलणे म्हणजे आईच्या प्रेमाचा मान. 12व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी ओव्या लिहिल्या, संत तुकारामांनी अभंग लिहिले. या काळातच त्यावेळी मराठीतून आध्यात्मिकचे व भक्तीचे विचार, मानवतेचे विचार पसरले. 16व्या शतकात शिवछत्रपतींनी या मराठी भाषेला पराक्रमाचा आवाज दिला. त्यांचे हंकारे होते हर हर महादेव. आता पण ते मराठी माणसाच्या मनाला चेतवतात. 18व्या व 19व्या शतकात स्वातंत्र्याचा मार्ग सुकर झाला. सावित्रीबाई फुले यांनी मराठी शाळा काढल्या. लोकमान्य टिळकांनी केसरी पत्रातून जनजागृती केली. या सगळ्यांचं मूळ काय, तर आपली मराठी भाषा. ज्ञानेश्वरांनी म्हटलं, अवघा रंग एक झाला. संत तुकारामांनी दिलं विटेवरी उभा राहून. शिवछत्रपतींनी या मराठीतूनच स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. ज्ञानेश्वरांच्या ओव्या गातो, तुकारामाच्या अभंगात जगतो, शिवछत्रपतींच्या जयघोषात मी मराठी अभिमानाने मराठी बोलतो. आज परकीय भाषेचं आकर्षण वाढलं आहे. आपण मोबाईलवर, संगणकावर इंग्रजी वापरतो. आपल्याला दुसऱ्या भाषेवर टीका करायची नाही, पण नेहमी लक्षात ठेवा, परकीय भाषा ज्ञान देते, पण मातृभाषा ओळख घडवते. जग कितीही फिरलो तरी विसरणार नाही मी, आईच्या बोलीपेक्षा गोड भाषा नाही ती. मराठी माझं वैभव आहे, मराठी माझी शान. मराठी बोलतो म्हणजे मस्तकावरचं ताज महान. या समृद्ध परंपरेमुळेच भारत सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा बहाल केला आहे. मराठीचा गंध वेगळा, मराठीचा संग वेगळा, मराठीचा ढंग वेगळा, मराठीचा संग वेगळा, मराठीचा संग वेगळा. मराठीतून शाहिरांनी पोवाडे गायले, त्यांनी सैनिकाच्या छातीत ज्वाला पेटवल्या. मराठीतून टिळकांनी स्वातंत्र्याचं रणशिंग फुंकलं. मराठीतूनच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. अशा भाषेचा वारसा आपल्याला लाभला, हा किती मोठा अभिमान आहे. आईच्या कुशीसारखी गोड मराठीची बोली, शिवछत्रपतींच्या छत्राखाली फुलली ती डोली. ज्ञान, पराक्रम, शौर्याचा आणि संस्कृतीचा दिला तिनं ठेवा. मराठी बोलणे म्हणजे माझ्या जगण्याचा मेवा. आज प्रश्न आहे. आपण खरंच मराठी जगतो का? मराठी शाळांना पाठिंबा देतो का? आपण सोशल मीडियावर मराठी लिहितो का? मराठी दिन साजरा करून जर उत्तर नसेल तर फक्त 27 फेब्रुवारीला मराठी दिन साजरा करून आपण तिचे ऋण फेडू शकत नाही. उत्तम. आताचे आईवडील काय म्हणतात माहिती आहे का? जर मराठी शाळेत मुलाचा प्रवेश दाखल केला तर ते हुशार होणार नाहीत. तर असं कोणी सांगितलं की फक्त इंग्लिश स्कूलमध्ये प्रवेश दाखल केल्यावर मुलं हुशार होतात? माझी भाषा माझं वैभव आहे. मराठी ही संतांची भाषा व ज्ञानाची भाषा आहे आणि संस्कृतीची ही भाषा आहे. म्हणून जगात कुठेही गेलो तरी ठामपणे सांगतो, होय मी मराठी बोलतो, होय मी मराठी बोलतो आणि बोलत राहणार. मी मराठी बोलतो कारण ही माझी आई आहे. मी मराठी बोलतो कारण ही माझी शान आहे. तुम्हीही ठामपणे सांगा, होय आम्हीही मराठी बोलतो कारण ही माझी आई आहे आणि ही माझी शान आहे. शेवटी एवढंच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या मराठी भाषेचा दरारा, मराठी भाषेचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.